ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
श्री संदीप पंडित गायकवाड उर्फ पप्पू, व्यवसाय बिल्डर, राहणार म्हारळ सोसायटी, समर्थ कृपा अपार्टमेंट, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. हे व्यवसायाने बांधकाम व्यावसायिक असून उल्हासनगर शहरामध्ये बांधकामाची कामे करतात. त्यांच्या सध्या हार्दिक ज्वेलर्सच्या पाठीमागं सावंत चाळीच्या बाजूला शिव रोड, उल्हासनगर नंबर 1 येथे सुरू असलेल्या बांधकामावर तोडक कारवाई करण्यात यावी याबाबत इसमनामे शांताराम शेळके यांनी उल्हासनगर महापालिकेत तक्रार अर्ज करून सदर तक्रार अर्ज मागे घेण्यासाठी 50,000 रुपयांची खंडणीची रक्कम मागणी केल्याबाबत पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे शहर कार्यालयात दिनांक 15/1/2024 रोजी तक्रार अर्ज केला होता. सदर तक्रार अर्जाच्या अनुषंगाने मान्य वरिष्ठांनी कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरकडून सापळा कारवाई करण्यात येऊन तक्रारदार संदीप गायकवाड यांच्याकडून 50,000 रुपये खंडणीची रक्कम स्वीकारताना आरोपी नामे शांताराम जानू शेळके, वय 48 वर्ष, धंदा कार्पेंटर, राहणार शेळके निवास, मानेचाळ 23-26, मराठी शाळेजवळ, वीर तानाजीनगर, उल्हासनगर 1, जिल्हा ठाणे, वार्ड अध्यक्ष, भारतीय कामगार कर्मचारी महासंघ प्रणित असंघटित कामगार महासंघ यास दिनांक 16/1/2024 रोजी रंगेहात पकडण्यात आलं. त्यांच्या विरोधात तक्रारदार संदीप गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 49/2024, भारतीय दंडविधान कलम 384, 386, 507(2) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यात आरोपी शांताराम शेळके यास अटक करण्यात आले. त्याची दिनांक 20/1/2024 रोजी पोलीस कोठडी रिमांड मिळवण्यात आले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळ हे करतात. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर बागडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय बाबर, पोलीस हवालदार गणेश गुरसाळी, पोलीस हवालदार संजय राठोड, पोलीस हवालदार शीतल पावसकर, पोलीस शिपाई मयूर भोसले, भगवान हिवरे यांनी केले.